सर्वात आधी आपण दोन वाटी मसूर डाळ मिक्सिंग बाउलमध्ये घेऊयात. डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यासाठी यामध्ये पुरेसं पाणी घेऊन डाळ स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. आता यामध्ये पाणी घेऊन आपण ही डाळ दहा मिनिटं भिजवून घेऊयात. डाळ भिजेपर्यंत ह्यासोबत खाण्यासाठी आपण झटपट होणारा रायता बनवणार आहोत. मिक्सर जारमध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. एक चमचा जिरं घेऊयात. मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली. पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतेय. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेतलं. आता हे मिक्सरला जाडसर वाटून घेऊयात. ह्यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. थोडं जाडसर हे वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी हे थोडं जाडसरच वाटून घेतलं. ह्या पद्धतीने आपल्याला जाडसर भरड करून घ्यायची आहे. आता खोलगट पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घेतले. तेल गरम झाल्यावर आपल्याला ह्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घ्यायची आहे आणि पाव चमचा हिंग घेऊयात. हे तेलात थोडंसं परतून घेऊयात. मोहरी आणि हिंग तेलात परतल्यानंतर आपण जो मसाला वाटून घेतलाय तो ह्यामध्ये ॲड करूयात आणि तेलामध्ये फक्त दोन मिनिटं परतून घ्यायचा आहे. लसूणचा जो कच्चेपणा आहे तो गेला पाहिजे, त्यासाठी हे तेलामध्ये दोन मिनिटं परतून घेऊयात. मसाला तेलात परतल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर आपल्याला पुन्हा थोडा वेळ परतून ह्यामधली उष्णता कमी करायची आहे. आपल्याला ह्यामध्ये दही ॲड करायचं आहे, पण जर आपण लगेच दही ॲड केलं तर ते फुटेल, म्हणून आपल्याला ह्याची थोडीशी उष्णता कमी करून मग दही ॲड करायचं आहे. तर गॅस बंद केल्यानंतर मिनिटभर मी हे परतून घेतलं आणि आता ह्यामध्ये मी दही ॲड करते. इथे मी एक वाटी दही फेटून घेतलं. दही खूप जास्त आंबट घ्यायचं नाहीये, फ्रेश दही घ्यायचं आहे. ह्यामुळे रायता आंबट होणार नाही. सगळं छान मिक्स करूयात. मीठ आपण ऑलरेडी मसाल्यामध्येच ॲड केलं होतं, त्यामुळे ॲडिशनली यामध्ये ॲड करायची गरज नाहीये. तर रायता आपलं रेडी आहे. हे रायता तुम्ही कुठल्याही पराठ्यांसोबत, डोशांसोबत किंवा अगदी चपाती भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. खूप छान टेस्टी लागतं. आता आपण जी मसूर डाळ भिजत ठेवली होती ती सुद्धा चांगली भिजली गेली आहे. मसूर डाळीला भिजायला जास्त वेळ लागत नाही. आता ही डाळ आपण दोन बॅचमध्ये वाटून घेणार आहोत.
अर्धी डाळ मी मिक्सर जारमध्ये घेतली. ह्यामध्ये आता अर्धी वाटी पाणी ॲड करते आणि आपल्याला आता हे छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर ही बघा डाळ मी छान अशी बारीक वाटून घेतली, कुठेही डाळ शिल्लक राहिली नाहीये, अगदी बारीक प्युरी तयार झाली आहे. ही आता एका भांड्यात काढून घेऊयात. वाटलेली डाळ मी भांड्यात काढून घेतली. पुन्हा मिक्सर जारमध्ये शिल्लक डाळ घ्यायची आहे आणि ह्यामध्ये आपल्याला फक्त पाव वाटी एवढंच पाणी ॲड करायचं आहे. पहिल्या बॅचला मी अर्धी वाटी पाणी ॲड केलं होतं कारण डाळ जास्त होती आणि पहिलं बॅटर थोडं पातळ झालं, त्यामुळे हे बॅटर थोडं घट्ट करण्यासाठी पाव वाटी एवढंच पाणी ॲड केलं. एक इंच आलं ॲड केलंय, दोन हिरव्या मिरच्या घेतेय आणि अर्धा चमचा जिरं घ्यायचा आहे. पुन्हा हे सगळं छान बारीक वाटून घेऊयात. तर हे बघा दुसरी बॅचसुद्धा मी बारीक वाटून घेतली. ही पहिल्या बॅटरमध्ये ॲड करूयात. पहिल्या बॅटरपेक्षा हे बॅटर मी थोडं घट्ट वाटून घेतलंय, ह्यामुळे बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करता येईल. सगळं छान मिक्स करूयात. ह्या बॅटरमध्ये अर्धा चमचा चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मी इथे मीठ ॲड करायला विसरली आहे, पण तुम्ही आठवणीने ह्यामध्ये मीठ अवश्य ॲड करा. आता यामध्ये आपल्याला इनो सोडा काहीच वापरायचा नाहीये, डायरेक्ट आपण ह्याचे डोसे बनवून घेणार आहोत. डोसा पॅन थोडासा गरम करून घ्यायचा आणि बॅटर पसरवून घ्यायचं. पॅन खूप जास्त गरम करून घेतला तर बॅटर व्यवस्थित पसरला जाणार नाही, त्यामुळे थोडासाच गरम करून बॅटर पसरवून घ्यायचं. बघू शकता हे बॅटर खूप छान पसरलं जातं. यावर थोडंसं तेल ॲड करूयात. ह्या बॅटरमध्ये इनो सोडा काहीच वापरला नाहीये, तरी सुद्धा डोशाला अगदी छान जाळी पडली आहे. एका साईडने डोसा भाजल्यानंतर आपल्याला हा डोसा दुसऱ्या साईडला परतून दुसरी साईडसुद्धा मिनिटभर भाजून घ्यायची आहे. यामुळे डोसा खाताना कच्चा लागणार नाही. तर डोसा आपण दुसऱ्या साईडने सुद्धा मिनिटभर भाजून घेतला. आता पॅनमधून काढून घेऊयात आणि शिल्लक बॅटरचे सुद्धा आपल्याला असेच डोसे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर इथे मी सुरुवातीचे दोन डोसे बनवून घेतलेत. खूप छान क्रिस्पी डोसे तयार झालेत आणि महत्त्वाचं म्हणजे झटपट होणारे डोसे आहेत. खूप जास्त वेळ लागत नाही. तासन तास डाळ तांदूळ भिजवून न घेता अगदी झटपट होणारा आणि पौष्टिक असा नाश्त्याचा प्रकार आहे.
तर सर्वात आधी आपल्याला मिक्सर जारमध्ये एक वाटी नाचणीचं पीठ घ्यायचं आहे. इथे तुम्ही रेडीमेड नाचणीचं पीठ वापरू शकता किंवा भाकरीसाठी तुम्ही जर नाचणीचं पीठ बनवलेलं असेल तर ते सुद्धा घेऊ शकता. त्याच सेम वाटीने आपल्याला अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. रवा इथे तुम्ही जाड किंवा बारीक जो अवेलेबल असेल तो घेऊ शकता. डोसे छान मऊ लुसलुशीत होण्यासाठी इथे आपण अर्धी वाटी पोहे घेतोय. आपले जे नेहमीचे कांदे पोहे बनवण्याचे पोहे असतात तेच आहेत. ह्याऐवजी पातळ पोह्यांचा सुद्धा वापर करू शकता. आता पोहे, रवा आणि नाचणीचं पीठ आपण छान दळून घेऊयात, म्हणजे सगळं साहित्य छान एकजीव होईल आणि रवा आणि पोहे सुद्धा छान दळले जातील. तर हे बघा, मी हे दळून घेतलंय, सगळं छान दळलं गेलंय आणि पोह्यांची सुद्धा छान पावडर तयार झाली आहे. कुठेही अख्ख्या पोह्याचा कण राहिला नाहीये. आता ह्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी ताजं दही घ्यायचं आहे. खूप जास्त आंबट दही वापरू नका, नाहीतर डोसे आंबट होतील. दहीऐवजी ताक घेतलं तरीही चालेल. आणि एक वाटी पाणी यामध्ये ॲड करूयात. सर्वात आधी मी इथे एक वाटी पाण्याचाच वापर केलाय, पण मिक्सरला वाटताना अजून एक वाटी पाणी ॲड करून मी हे छान वाटून घेतलंय. म्हणजे पूर्ण दोन वाटी पाणी वापरून मी हे छान असं बॅटर तयार करून घेतलंय. बघा, कुठेही गुठळ्या वगैरे राहिल्या नाहीयेत, छान बॅटर तयार झालंय. हे बॅटर आता आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. बॅटर मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला चवीनुसार अर्धा चमचा मीठ ॲड करायचा आहे आणि बॅटरमध्ये छान एकजीव करून घेऊयात. मीठ मिक्स करताना बघू शकता, मिक्सरला हे बॅटर फिरवून घेतल्यामुळे हे खूप छान स्मूथ आणि सिल्की तयार झालंय. आता यावर झाकण ठेवून आपण हे पंधरा मिनिटं असंच ठेवूयात, म्हणजे रवा छान भिजला जाईल आणि डोसे सुद्धा छान जाळीदार बनतील. तोपर्यंत आपण ह्या डोशांसोबत खाण्यासाठी नारळाची चटपटीत चटणी बनवून घेणार आहोत. मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी ओलं खोबरं घेऊयात. अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेऊन ती ॲड केली. तिखट हिरव्या मिरच्या तीन घेतल्यात. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक इंच एवढं आलं स्वच्छ धुवून कापून घेतलंय. सात ते आठ लसणीच्या पाकळ्या घेऊयात. एक टीस्पून जिरा घ्यायचा आहे. एक चमचा साखर घेऊयात. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस ॲड करूयात. लिंबाचा रस आणि साखर वापरल्यामुळे चटणीला छान चटकदारपणा येतो. आता थोडंसं पाणी घेऊन आपण हे छान बारीक वाटून घेऊयात.
हे बघा, आपण मस्त चटणी बनवून घेतली आहे, छान बारीक वाटली गेली आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. तर पीठ आपण पंधरा मिनिटं सेट करून घेतलंय. रवा छान भिजला गेलाय आणि बॅटर किंचितसं घट्ट सुद्धा झालंय. आता याचे आपण झटपट डोसे बनवणार आहोत. आपण हे आठ ते दहा तास फर्मंट न करता झटपट डोसे बनवतोय, त्यामुळे यामध्ये मी पाव चमचा खायचा सोडा ॲड करते. सोडाऐवजी तुम्ही इथे एक पॅकेट इनो सुद्धा वापरू शकता. आपण हा बॅटरमध्ये छान एकजीव करून घेऊयात. तर सोडा आपण बॅटरमध्ये छान एकजीव करून घेतलाय. आता आपण ह्याचे डोसे बनवणार आहोत. गॅसवरती आपण पॅन तापायला ठेवलाय. पॅन चांगला गरम झाल्यानंतर ह्यावरती थोडंसं तेल घ्यायचं आणि टिश्यूने संपूर्ण तव्याला पसरून घ्यायचं. टिश्यूने तेल पसरवल्यामुळे सगळीकडे तेल एकसारखं पसरलं जाईल आणि पॅनवरचं जे एक्स्ट्रा तेल आहे ते टिश्यूमध्ये सोक होईल. आता यावर आपण बॅटर पसरवून घेऊयात. बॅटर चमच्याने व्यवस्थित ढवळून घेऊन पॅनवरती ह्या पद्धतीने पसरवायचं. बॅटर पसरवल्यानंतर बघू शकता लगेचच याला जाळी पडायला सुरुवात झाली आहे. खूपच छान, अगदी घावण्यांसारखी याला छान जाळी पडते. वरून पाव चमचा एवढंच तेल ह्यावर सोडायचं आणि एक मिनिटाच्या आतच हा डोसा एका साईडने छान भाजला जातो. डोसा दुसऱ्या साईडला परतून दुसरी साईडसुद्धा मिनिटभर भाजून घ्यायची. संपूर्ण बॅटरचे डोसे आपण असेच बनवून घेऊयात. हे डोसे बनवायला सोपे आहेत, झटपट होतात आणि पौष्टिक सुद्धा आहेत. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर इथे मी थोडे डोसे बनवून घेतलेत. खूप छान जाळीदार डोसे तयार होतात. शरीरातील उष्णता कमी करण्याचं काम नाचणी करते, त्यामुळे गरमीच्या दिवसांमध्ये नाचणीच्या ह्या डोशांचा तुम्ही तुमच्या आहारामध्ये अवश्य समावेश करू शकता. तर सर्वात आधी आपण ह्या नाश्त्यासोबत खाण्यासाठी चटपटीत चटणी बनवून घेणार आहोत. मिक्सर जारमध्ये आपल्याला एक वाटी कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर मी इथे देठासकटच घेतली आहे. एक वाटी ओलं खोबरं घेतेय. एक वाटी पुदिना घेतेय. चार ते पाच लसूण पाकळ्या घेऊयात. एक इंच आलं कापून घेतलंय. थोडीशी कढीपत्त्याची पाने घ्यायची आहेत. एक चमचा जिरं घ्यायचा आहे. एक चमचा साखर घेऊयात. साखर घेतल्यामुळे चटणीला रंग आणि चव सुद्धा खूप छान येते. अर्ध्या लिंबाचा रस ॲड करायचा आहे.
चवीनुसार अर्धा चमचा मीठ ॲड केलं आणि थोडंसं पाणी घेऊन आपल्याला चटणी छान बारीक वाटून घ्यायची आहे. मी नाश्त्यामध्ये मिरच्यांचा वापर जास्त केला, त्यामुळे ह्यामध्ये मी मिरची वापरली नाहीये, पण तुम्ही आवडीनुसार मिरच्यांचा वापर करू शकता. तर हे बघा, चटणी मी छान बारीक वाटून घेतली आहे. ह्या चटणीमध्ये मिरच्यांचा वापर केला नाहीये, त्यामुळे लहान मुलं सुद्धा आवडीने ही चटणी खातील. तर आता नाश्ता बनवण्यासाठी मी ही कांद्याच्या पातीची एक जोडी घेतली आहे. आपल्याला ही कांद्याच्या पातीची जोडी स्वच्छ धुवून कापून घ्यायची आहे. कांदा आणि कांद्याची संपूर्ण पाती आपण कापून घेऊयात. तर हे बघा, मी संपूर्ण जोडी अशी कापून घेतली आहे. आता आपल्याला एका मिक्सिंग बाउलमध्ये चार मीडियम साईजचे बटाटे उकडून कुस्करून घेतले ते घ्यायचे आहेत. तुम्ही बटाटे उकडून किसून सुद्धा घेऊ शकता, फक्त बटाटे उकडलेले पाहिजेत. आता ह्यामध्ये आपल्याला एक वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. कुठच्याही तांदळाचं पीठ तुम्ही इथे वापरू शकता, अगदी रेशन तांदळाचं पीठ सुद्धा चालेल. पण जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही तांदूळ पिठाऐवजी रव्याचा सुद्धा वापर करू शकता. चार तिखट हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्यात. मिरच्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे. अर्धा चमचा ओवा घेऊयात. चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेतलं आणि कापून घेतलेली सगळी कांद्याची पात घ्यायची आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे साहित्य मिक्स करताना आपल्याला ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे आणि हे ओलसर बॅटर तयार करून घ्यायचं. तर हे बघा, मी हे या पद्धतीने बॅटर तयार करून घेतलंय. जास्त पातळ नाहीये की जास्त घट्ट सुद्धा नाहीये. साधारण दीड वाटी एवढं पाणी घेऊन आपण हे बॅटर तयार करून घेतलंय. आता गॅसवरती आपण पॅन ठेवलाय. पॅन हलका गरम झाल्यावरती हात थोडासा ओलसर करून घ्यायचा आणि बॅटर घेऊन पॅनवरती गोलाकार ह्या पद्धतीने पसरवून घ्यायचा. मध्ये मध्ये हात ओला करून घ्यायचा आणि ह्या पद्धतीने बॅटर पसरवायचं. हात ओला करत राहिल्यामुळे बॅटर हाताला चिकटत नाही आणि बॅटर तव्यावर छान पसरलं जातं. बॅटर पसरवून झाल्यावरती थोडं तेल कडेने पसरवायचं, म्हणजे हा पराठा पॅनपासून इझिली सेपरेट होईल. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला हा छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा खमंग खरपूस भाजून घ्यायचा. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. बघा किती सोपा नाश्ता आहे. पीठ मळायचं नाहीये की पराठे लाटायचे सुद्धा नाहीयेत. एकदम युनिक पद्धतीचा आणि कमी साहित्यामधला हा पराठा खायला सुद्धा खूप चविष्ट लागतो. एकदा नक्की करून पहा ही रेसिपी. दुसऱ्या साईडने सुद्धा पराठा भाजून झाल्यानंतर पॅनमधून काढून घ्यायचा आणि शिल्लक बॅटरचा सुद्धा असाच ओलसर हात करून बॅटर पॅनवरती पसरवून पराठे खमंग भाजून घ्यायचे.
तर हे बघा, मी सुरुवातीचे दोन पराठे भाजून घेतलेत. कमी वेळात आणि महत्त्वाचं म्हणजे कमी साहित्यामध्ये पोटभर आणि चविष्ट नाश्ता बनून तयार होतो. सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यात दोन मोठे टोमॅटो कट करून घेऊयात. तीन बेडगी मिरची घेऊयात आणि बेडगी मिरची तिखट नसते म्हणून दोन हिरव्या मिरच्या घेतल्या. आता थोडंसं पाणी घालून छान बारीक वाटून घेऊयात. हे बघा, मिक्सरला बारीक वाटून घेतलंय, ह्याप्रमाणे पेस्ट बनवून घेतली आहे. आता ही पेस्ट एका मिक्सिंग बाउलमध्ये ट्रान्सफर करूयात. आता ह्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्याचसोबत घेऊयात एक वाटी तांदळाचं पीठ आणि एक वाटी रवा घेऊयात. आता ह्यामध्ये त्याच सेम वाटीने तीन वाटी पाणी घेऊयात. हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. गुट्या राहता नाही, सगळं छान मिक्स करून घेऊयात. हे बघा, सगळं मस्त एकजीव केलंय. आता यावर झाकण लावून वीस मिनिटे असंच ठेवूयात, म्हणजे रवा छान भिजेल. रवा भिजेपर्यंत आपण मस्त चटकदार चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवलाय, त्यामध्ये दोन चमचे एवढं तेल घेऊयात. तेल गरम झाल्यावरती ह्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा उभा कट करून घेतलाय, तो ॲड करूयात. कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, ब्राऊन करायचा नाहीये. हाय फ्लेमवरती साधारण एक मिनिटभर परतल्यावरती कांदा ट्रान्सपरंट झालाय. ह्यामध्ये चार तिखट हिरव्या मिरच्या अख्ख्याच ॲड करायच्या आहेत, कापून घ्यायची गरज नाहीये. तिखट जास्त खात नसाल तर मिरच्यांचा वापर कमी करू शकता. चार ते पाच लसणीच्या पाकळ्या सोलून घेतल्या, त्या ॲड केल्या. कांदा, मिरची आणि लसूण फक्त मिनिटभर हाय फ्लेमवरती परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये पाव कप शेंगदाण्याचा कूट घेऊयात. भाजलेले शेंगदाणे सालं काढून ॲड केले तरीही चालेल. पाव कप एवढी भाजलेली चणा डाळ घेऊयात. जी चणा डाळ आपण चिवड्यामध्ये वापरतो ती घ्यायची आहे. आणि एक इंच एवढं चिंच घेऊयात. हे सगळे पदार्थ हाय फ्लेमवरती दोन मिनिटे परतून घेऊयात. हे आपल्याला शिजवून किंवा भाजून घ्यायचं नाहीये, फक्त चांगलं गरम करून घ्यायचं आहे. दोन मिनिटे हाय फ्लेमवरती परतून घेतले. आता गॅस बंद करूयात आणि हे थंड करून घेऊयात. चटणीचं साहित्य थंड करून घेतलंय, ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात. चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून छान बारीक वाटून घेऊयात.
हे बघा, वाटून घेतलंय. ह्याप्रमाणे ह्याची बारीक पेस्ट बनवून घेतली आहे. आता हे एका सर्विंग बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. वीस मिनिटं झालेली आहेत, मिश्रण छान भिजलंय आणि थोडं घट्ट सुद्धा झालंय. आता ह्यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतले ते ॲड करूयात. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे. एक चमचा जिरं घेऊयात आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने बारीक चिरलेली आहेत ती घेऊयात. आता चवीनुसार मीठ ॲड करूयात आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यावर ह्यामध्ये अजून पाणी ॲड करायचं आहे, कारण मिश्रण थोडं पातळ असेल तरच तव्यावर छान पसरेल आणि डोसा कमी वेळात चांगला भाजला जाईल. ह्यामध्ये आधी ज्या वाटीने साहित्य आणि पाणी घेतलंय त्याच वाटीने दोन वाटी अजून पाणी घेऊयात. पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. ही बघा, अशी कन्सिस्टन्सी असायला हवी. घावण्यांसाठी बॅटर बनवतो त्यापेक्षा किंचित घट्ट बॅटर बनवायचं आहे. आता गॅसवरती पॅन ठेवलाय आणि तो गरम सुद्धा झालाय. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि डोशाचं बॅटर पसरवून घ्यायचं. बॅटर पसरवल्यावरती साधारण दोन मिनिटांनी डोशाच्या साईडने थेंब थेंब तेल सोडायचं. जास्त तेल वापरायचं नाही, कारण डोसा अगदी सहज पॅनपासून वेगळा होतो. तेल सोडल्यावरती डोसा सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचा, म्हणजे सगळ्या बाजूने सहजरित्या पॅनपासून वेगळा होईल. आता डोसा परतून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा साधारण अर्धा मिनिट एवढा डोसा भाजून घ्यायचा आहे. अर्ध्या मिनिटाने डोसा पॅनमधून काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने राहिलेल्या बॅटरचे सुद्धा डोसे असेच बनवून घेऊयात. डोसे बनवून घेतलेत, मस्त चटपटीत झटपट होणारे टोमॅटो डोसे बनवून घेतलेत. हे खायला सुद्धा खूप छान लागतात आणि कोणीही अगदी पहिल्यांदा बनवेल तरीही एकदम परफेक्ट बनतील. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी तसेच फॅमिलीसोबत सुद्धा रेसिपी शेअर करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करून ऑलला क्लिक करा, म्हणजे अशाच छान छान आयडियाज आणि रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील. Thank you.